नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आपण आत्तापर्यंत खूप सारे प्रश्न जे की स्पेशल तांत्रिक या ठिकाणी पाहत आहोत आणि जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी आपण अगदी विश्लेषणासहित सोडवत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो सोळाव्या क्रमांकाचा आहे. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. ऑलरेडी पंधरा भाग अपलोड केलेत, ते सगळे भाग पाहून घ्या. त्या ठिकाणी अतिशय विश्लेषित स्वरूपात मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. खूप सारा सिलेबस त्या ठिकाणी कव्हर होऊन जाईल. आणि अजून एक अपडेट, अशाच पद्धतीचे माझ्याकडे एम सी क्यू आहेत, मराठी आणि इंग्रजी बोथ लँग्वेजमध्ये आहेत. ज्या पद्धतीने तुम्हाला प्रिफेअर करता येतील त्या पद्धतीने करा, जे तुम्हाला व्यवस्थित वाटतील. सर्व विषयांचे आहेत जे की प्रत्येक परीक्षेत रिपीट रिपीट होतात. त्यासोबत प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपरसुद्धा आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी या नंबरला संपर्क करा आणि परीक्षा डेट येण्या अगोदर संपूर्ण सिलेबस कव्हर करण्यावर भर द्या. ओके, पाहूयात पहिला प्रश्न काय म्हणतो की खालीलपैकी कोणत्या कर्करोगाचा कॅन्सर ट्यूमर किंवा सी ए, ज्याला आपण कॅन्सर मार्करसुद्धा म्हणतो बरं, एक प्रकारची टेस्ट असते जे की एकशे पंचवीस म्हणा किंवा बारा पॉईंट पाच म्हणा, तर कोणत्या कॅन्सर ट्यूमरचा जो काही कॅन्सर मार्कर वगैरे आहे तो किती एकशे पंचवीस किंवा बारा पॉईंट पाच, खरं तर एकशे पंचवीसच टेस्ट आपण म्हणतो त्याला, सी ए एकशे पंचवीस टेस्ट. ओके, ही जी टेस्ट आहे किंवा हा जो काही कर्करोगाचा कॅन्सर आहे तो कशाचा असतो, तर तो जास्तीत जास्त तो कशाचा असतो, अंडाशयाचा हा कर्करोग त्या ठिकाणी असतो. आता बघा याच्यामध्ये ज्याचा कुणाचा सी ज्याच्यामध्ये बघा जवळपास किती एकोणीस किंवा एकशे नव्याण्णव म्हणा किंवा एकोणीस पॉईंट नऊ हे असतं, तर तो म्हणजे मलाशयाचा कर्करोग असतो, लिहून घ्या. आणि स्तनांचा कर्करोग ब्रेस्ट कॅन्सर ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे वन फाय थ्री, हे अशा पद्धतीनं असतं. सी ए सांगतोय. ओके, हे लक्षात ठेवा. आता हे सी ए वगैरे कशाला म्हणतात हे तुम्हाला माहीत असेल, तेवढं डीप काय नॉर्मल आहे, एकदा सर्च करा माहीत नसेल तरीही. ओके, परत अजून एक सांगतो, याला डिंबग्रंथी म्हणून सुद्धा ओळखलं जातं बरं. ओके, लक्षात ठेवा, डिंबग्रंथी, अंडाशय, ओव्हेरियन वगैरे सगळे आहेत कॉन्सेप्ट. परत काय दिलं, खालीलपैकी कोणत्या आजारामुळे युरिक ॲसिडची पातळी या ठिकाणी वाढते, तर युरिक ॲसिडची जी पातळी आहे ती कोणता रोग झाल्यामुळे होतो, तर संधिरोग, याला आपण काय गाऊट असं म्हणतो ना. ओके, हां, इंग्रजीमध्ये सुद्धा थोडंफार तुम्हाला सांगत जाईन. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं मिसकन्सेप्शन असं आहे की त्यांना थोडं थोडं कळत नाही आहे. ओके, आता बघा हे काय युरिक ॲसिडची पातळी वाढली तर तुम्हाला संधिरोग हा या ठिकाणी होतो. आता याच्यामध्ये पाहायला गेलं अशक्तपणा हा कशामुळे होतो, तर तुमच्या रक्तातलं जे आर बी सी प्रमाण आहे, रेड ब्लड सेल्स हे कमी असतील किंवा त्याच्यामध्ये एच बीचं प्रमाण कमी असेल तर हा अशक्तपणा येतो. त्यासोबत आवश्यक असलेलं जे काही ऑक्सिजनचा पुरवठा जर कमी असेल तरीही अशक्तपणा या ठिकाणी येतो, ॲज अ कॉमन कॉन्सेप्ट आहे. ओके, सगळं लिहून घ्या.
परत संधिवाताचा ताप हा जो आहे तो कशामुळे होतो? तर एक प्रकारचं जीवाणू संसर्ग आहे, ज्याला आपण काय म्हणतो? स्ट्रेप स्ट्रेप थ्रोट या नावानं सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर स्कारलेट स्कारलेट नावाचा जो काही संसर्ग जीवाणू आहे याच्यामुळे सुद्धा हा होतो. ओके, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता बघा, will will विल्मसचा ट्यूमर आहे ते विल्मस. ओके, विल्मस वे विल्मस झालंय. विल्मसचा ट्यूमर हा जो आहे तो एक प्रकारचा कॅन्सर, ज्याला आपण म्हणजे ओव्हरऑल हा जो प्रकार आहे तो काय तीन ते चार वर्षाच्या मुलांच्या किडनीमध्ये होणारा हा रोग आहे. ओके, लिहून घ्या, काही डाऊट असतील कळून द्या, मी अवश्य तुमची जे काही कमेंट करून देईन pin, so don't worry. But जेवढं होतील तेवढं तुमचे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी कवर करतोय मी, त्याच्यासाठी एक सबस्क्राईब वगैरे करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, जे काही टेक्निकल, तांत्रिक आणि नॉन तांत्रिक सर्वात महत्त्वाचे एम सी क्यू आहेत बरं, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन यांच्या थ्रू झालेलं आहे, यांना खूप खूप फायदासुद्धा झाला या मटेरियलचा. सो ज्यांना कुणाला हवा असेल, वारंवार का सांगतोय, परीक्षेच्या अगोदर सगळा सिलेबस कवर करण्याचा प्रयत्न करा. ओके, परत काय दिलं, खालीलपैकी संधिवात तापाचे कारक घटक कोणते आहेत? आता सांगितले त्याचा परिपूर्ण कोणतं, बीटा हेमोलिटिक स्ट्रेप्टोकोकी हे अशा पद्धतीनं स्ट्रेप्टोकोकी नावाचं जे काही आपण त्याला काय म्हणतो जीवाणू आहे, याच्यामुळे हा जो आहे तो संधिवात आपल्याला दिसून येतो. आता याच्यामध्ये अजून एक आहे बरं, ज्याला कोणतं दुसरं एक नाव आहे स्ट्रिपी स्ट्रिप स्ट्रिप्टी कोपस या नावाचा जो काही संसर्ग वगैरे हा सेमच आहे बरं. याच्यासाठी याच्यासाठी दोन्ही एकच कॉन्सेप्ट आहेत किंवा एकच असं अक्षर आहे. सो लक्षात ठेवा, हे आलं किंवा हे आलं तर दोन्हीला टिकमार्क करा, पुढे निघून जा. परत काय दिलं, अवतरण नसलेल्या वृषणाला कोणत्या नावाने संबोधले जाते? ज्याला कुणाला जे काही अवतरण नसतं असे टेस्टिस जे असतात ना, तर त्याला आपण काय म्हणतो किंवा त्याला एक प्रकारची विशेष असा शब्द आहे, त्याला आपण काय म्हणतो, क्रिप्टो ऑर्किडिझम या स सं जी काही संज्ञा आहे त्याच्याद्वारे ते ओळखलं जातं. आलं लक्षात? हां, आता बघा एपिस्पायडियस आणि हे जे हायपोस्पॅडियास नावाचा जो काही आहे एक प्रकारचं एक अडथळा निर्माण होतो तुमच्या मूत्रमार्गामध्ये, अडथळा निर्माण होतो आणि याच्यामुळे काय अपंगत्व येतं, लक्षात ठेवा. हे जास्तीत जास्त करून काय एक अपंगत्वाचा प्रकार आहे जो की तुमच्या मूत्रमार्गामध्ये अडथळा निर्माण करतो, त्याच संज्ञेला हे अशा पद्धतीनं ओळखलं जातं. आलं लक्षात? हां, परत खालीलपैकी कोणत्या स्थितीत सी एस एफचा दाब वाढतो? आता सी एस एफचा दाब वगैरे सगळ्यांना माहीत असेल, सेरिब्रोस्पायनल वगैरे ते थोडं कॉन्सेप्ट आहे. तर याचा जो काही दाब आहे तो मेंदूज्वर, ब्रेन ट्यूमर आणि हायड्रोसेफलस या सर्व रोगांमध्ये या ठिकाणी याचा जो काही दाब या ठिकाणी वाढतो. याचं मराठीमध्ये जर सांगायला गेलं तर त्याला काय म्हणतात, मस्तिष्क मस्तिष्क मेरू द्रव्य. ओके, एक प्रकारचं द्रव्य आहे आपल्या मेंदूमध्ये असणारं. ओके, हे लक्षात ठेवा. आणि याचा जो काही दाब वगैरे आहे तो कधीपासून? पन्नासपासून ते जवळपास एकशे ऐंशी हे त्याचं म्हणजे एक प्रकारचं स्केल आहे. ओके, याच्या दरम्यान तो असतो. आलं लक्षात? हां. परत पेशीच्या आकारमानात होणारे अंकुचन यासाठी कोणता शब्द वापरला जातो? तर त्याला म्हणतात शोष. आता याच्या ठिकाणी हा मराठी शब्द प्रॉपर झाला. आता याच्यामध्ये बघा एक ॲट्रोफी, ॲट्रोफी या नावानं सुद्धा याला ओळखलं जातं किंवा हे लक्षात ठेवा ॲट्रोफी अशा पद्धतीनं. ओके, नोट डाऊन करून घ्या. आणि जे काही पेशीच्या आकारमानात अनियंत्रित वाढ वगैरे होतो त्याला आपण काय म्हणतो? कर्करोग याने संबोधित वगैरे करतो. हे सगळ्यांना माहीत असेल, नॉर्मल कॉन्सेप्ट आहे. आणि अजून एक सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल करून घेत जा. जेवढे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला मी अशा पद्धतीनं प्रोव्हाइड करतो. काही पेड आहेत, काही अशा पद्धतीनं फ्रीचं आहे, बट अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, हां. परत हा प्रश्न झालाय, याचं काय करा, सिंपल पद्धतीनं कमेंट करा ज्यांना कोणाला येत असेल, ज्यांनी कोणी मागचे भाग पाहिले असतील तर. परत काय दिलं <clears throat> की खालीलपैकी कोणता घटक मेगालोब्लास्टिक ॲनिमियाशी संबंधित आहे? बघा प्रश्न असे आहेत म्हणजे खूप खूप डीपमध्ये असे काही कॉन्सेप्ट आहेत, लांब असतात बट असतात सोपे. आता याच्यामध्ये बघा, जर तुम्हाला फॉलिक ॲसिडची कमतरता असेल, जीवनसत्व ब ची कमतरता असेल तर या दोन्हीही कारणामुळे, ओके, अ व ब दोन्ही, या दोन्ही कारणामुळे हा जो काही ॲनिमियाचा प्रकार आहे तो या ठिकाणी होतो, संबंधित होतो. ओके, आलं लक्षात? हां, ॲनिमिया कशामुळे, कमतरता वगैरे त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्हाला सांगितलंय. जेवढं जास्त होईल तेवढं डीपमध्ये स्टडी करा म्हणून ओरडून सांगतोय. आत्ताही जस्ट वरवर वाचून पास होईल, माझं रिझल्ट निघेल या दृष्टिकोनातून राहू नका. जो काही वेळ मिळाला आहे त्या वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा कव्हर होईल तेवढ्यावर फोकस करा. जिथून आवश्यक असेल मटेरियल, जिथं व्यवस्थित वाटत असेल तिथं डोळे झाकून शिस्त पद्धतीने मटेरियल घ्या आणि अभ्यास करा. ओके, हां. परत मूत्रपिंडात सर्वात जास्त आढळून येणारा दगड हा आहे कोणता? कॅल्शियमचा प्रकार, सगळ्यांना माहीत असेल. काही एक दोन जी केचे प्रश्नसुद्धा टाकतो. गांधी आयर्विन करार हा झाला एकोणीसशे एकतीसमध्ये, हा बहुतेक जूनमध्ये झाला आहे. आणि याच्यामध्ये एक लॉर्ड आयर्विन, एडवर्ड आयर्विन होते ते, आणि गांधी यांच्यामध्ये हा करार झालेला होता. परत शेवटचा प्रश्न आहे, इथं काय दिलं की डॅशचं रासायनिक नाव कॅल्शियम सल्फेट हेमिहायड्रेट आहे, तर त्याला आपण पी ओ सी पी ओ पी किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणतात याला, जाळून वगैरे जिप्सम हा वगैरे धातू वगैरे मिळतो. थोडेफार असेही प्रश्न असू द्यात, असं नाही की बाबा फक्त आणि फक्त तुम्हाला शरीराशी निगडीत वगैरे येतील. तुम्हाला थोडेफार जे काही वेगवेगळे लॅबमध्ये किंवा तुमच्या उपचारामध्ये वापरण्यात येणारे जी काही संयुगे आहेत त्यावर सुद्धा प्रश्न दिसतील. त्यामुळे एकत्रित सराव करा, एकत्रित प्रश्न बघा आणि काही डाऊट असतील कळून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करा आणि आजच्या भागामध्ये कुठं काही डाऊट असेल तर कळून द्या, मी सांगून देईन. ओके, धन्यवाद. करा अभ्यास आणि एम सी क्यू वगैरे हवे असतील खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा.